मित्रांनो, आज आपण गुरुमंत्राच्या अत्यंत महत्त्वाच्या नियमाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण गुरुमंत्र ही साधना जीवन बदलणारी असते. मित्रांनो, गुरुमंत्र हा सामान्य मंत्र नसतो. तो गुरुकृपेने प्राप्त झालेला शक्तीचा, श्रद्धेचा आणि संरक्षणाचा मंत्र असतो. हा मंत्र फक्त उच्चारण्यासाठी नाही, उच्चारण्यासाठी नसून जगण्यासाठी असतो. तर मित्रांनो, गुरुमंत्र कोणालाही सांगायचा नसतो. अनेक लोक भावनेच्या भरात येऊन म्हणतात, मला गुरूंनी हा मंत्र दिला आणि तो मंत्र मोठ्याने बोलून दाखवला. हे फार मोठे चूक आहे. गुरुमंत्र सांगितला तर काय होते? मंत्राची शक्ती कमी होते, साधनेत अडथळे येतात, मन अस्थिर होते, गुरुकृपा हळूहळू दूर होते. तर गुरुमंत्र म्हणजे बीज आहे. ते बीज मातीखाली लपले तरच अंकुरते. सतत उघडे ठेवले तर ते कधीच उगवत नाही. म्हणून लक्षात ठेवा, गुरूंनी दिलेला मंत्र हा मनात, हृदयात आणि श्वासात ठेवायचा असतो, ओठावर नाही. आणि दुसरा नियम म्हणजे मित्रांनो, गुरुमंत्र जपासाठी वेळेचं फार महत्व आहे. सर्वोत्तम वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त, पहाटे 4 ते 6 वाजेपर्यंत हा काळ जपासाठी अत्यंत उत्तम मानला जातो. जर सकाळ शक्य असेल तर, नाहीतर संध्याकाळी सूर्यास्तानंतर शांत आणि स्वच्छ वातावरणात जप करा. वेळ का महत्वाची आहे? त्या वेळेला मन शांत असते, वातावरण सात्विक असते, गुरुकृपा लवकर जागरूक होते. दररोज एकाच वेळेला जप केल्यास मन आपोआप मंत्रासाठी तयार होते. आज सकाळी, उद्या संध्याकाळी, कधी 5 मिनिटे, कधी अर्धा तास अशी साधना करू नका. गुरुमंत्र म्हणजे शिस्त. जिथे शिस्त आहे ते गुरुकृपा स्थिर होते. तिसरा नियम म्हणजे मित्रांनो, जप करताना आसन फार महत्वाचे आहे. जप करताना जमिनीवर चटई किंवा गोधडीवर घोंगडीवर बसा. पलंगावर बसून किंवा आडवे पडून जप टाळा. दिशा कोणती असावी? पूर्व दिशा ज्ञान आणि प्रकाशाची दिशा. उत्तर दिशा गुरु आणि सिद्ध शक्तीशी जोडलेली असते. तर बसण्याची योग्य स्थिती: पाठ खणखणीत सरळ, मान सरळ, डोळे अर्धवट बंद. यामुळे श्वास नियंत्रित होतो, मन एकाग्र होते आणि मंत्र थेट अंतःकरणात उतरतो. लक्षात ठेवा, चुकीचे आसन आणि दिशा मंत्राला अडवतात, तर योग्य आसन आणि दिशा मंत्राला गती देतात. मित्रांनो, गुरुमंत्राचा जप हा मनोरंजन नाही. माळ म्हणजे साधनेची शिस्त आणि रक्षण आहे. वापरण्यास योग्य माळ: रुद्राक्ष माळ, गुरु आणि शंकर तत्वाशी जोडलेली. स्फटिक माळ मन शांत करून मंत्रशक्ती वाढवते. प्लास्टिक, फॅन्सी किंवा फॅशन माळ वापरू नका. माळ वापरण्याचा नियम: माळ उजव्या हाताने वापरावी. अंगठा आणि मधले बोट वापरावे. तर्जनी, पहिले बोट वापरू नये. मेरुमणी ओलांडू नये. 108 जप पूर्ण झाल्यावर माळ उलटी ठेवावी. जप झाल्यावर माळ उघडी ठेवू नका. स्वच्छ कपड्यात गुंडाळून देवघरात किंवा पवित्र ठिकाणी ठेवा. माळ म्हणजे साधनेचा साक्षीदार आहे. तिचा आदर केला तरच मंत्र लवकर फळ देतो.
तर पाचवा नियम म्हणजे मित्रांनो, आज 5 माळ, उद्या 1 माळ आणि काही दिवस काहीच नाही अशी साधना गुरुमंत्रासाठी योग्य नाही. सुरुवातीला किमान 1 माळ 108 वेळा जप दररोज करा. वेळ आणि क्षमता असेल तर 3, 5 किंवा 11 वेळा करू शकता, पण एकदा ठरवलेली संख्या कधीही कमी करू नका. जपाची संख्या का महत्वाची आहे? मंत्रात सातत्य येते, मन एकाग्र होते, गुरुकृपा स्थिर राहते. जपमध्ये खंड पडू देऊ नका. एक दिवस जप चुकला तर साधना कमजोर होते. कमी जप चालेल, पण रोजचा जप हवाच. गुरुमंत्र ही शर्यत नाही, ती श्रद्धेची वाटचाल आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुमंत्राच्या 5 अत्यंत महत्त्वाच्या नियमाबद्दल माहिती घेतली. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Machhindranath_Prasann चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन आध्यात्मिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश, अलख निरंजन.